रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण हनुमंताचे अतिशय सुंदर आणि मन प्रसन्न करणारे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळून आला, दाखव राम सीता. रावणाची लंका जाळून आला, दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता.
हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.